जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
सध्या लोकसभा निवडणुकीचं वारं देशभरात बघायला मिळत आहे. यामध्ये नाशिकमधून राजकीय उलथापालथ मोठ्या प्रमाणावर होत असल्यानं नाशिकच्या राजकारणाच्या चर्चा राज्यभरात रंगत असतानाच आता नाशिकमधील पर्यावरण प्रेमींनी एकत्र येत बैठक घेऊन जाहीरनामा निसर्गाचा प्रसिद्ध केलाय. यामध्ये विकासाच्या नावावर होणारी पर्यावरणाची हानी, पर्यावरणाचं बदलतं चक्र, नद्या, उपनद्या, नैसर्गिक नाले यांचं काँक्रिटीकरण यांसारखे मुद्दे घेऊन जो उमेदवार पर्यावरणाचा समतोल राखत शहर, नदी सुंदर, स्वच्छ, अविरल करण्याची हमी देईल, आपल्या जाहीरनाम्यामध्ये हे मुद्दे गांभीर्यानं घेऊन सोडवण्याचं आश्वासन देईल, त्या उमेदवाराचं जाहीरपणे समर्थन केलं जाईल असा निर्धार करण्यात आलाय.
निशिकांत पगारे, अध्यक्ष, गोदावरी गटारीकरण विरोधी मंच. लोकस लोकसभेचा जो रणसंग्राम चालू आहे यामध्ये पर्यावरणाचाही जाहीरनामा असायला हवा. यासाठी मी गेली सातत्याने गेली पा दहा पंधरा वर्ष झाले लोकां जनतेमध्ये जाऊन लोकसा या याचा खासदार कसा असावा किंवा या आपलं मत कसं, आपल्या पर्यावरणाची जी भूमिका आहे ती कशी आपल्या जनतेपर्यंत पोहोचेल किंवा धोरणात्मक निर्णय हे जे करायचे असतील त्यावेळेस आपला खासदार कसा असावा यासाठी आम्ही मध्यंतरीच्या काळात जाहीरनामा घेतला होता पर्यावरणाचा. त्यात आमच्या प मागण्या प्रमुख अशा होत्या की नद्या व नाल्या नाले हे जिवंत राहिले पाहिजे, हे शाश्वत राहिले पाहिजे. आज मोठ्या प्रमाणात नद्यांमध्ये नाल्यांमध्ये कॉन्क्रिटीकरण केलं जातं, ते होता कामा नये. नद्या ह्या जिवंत ठेवणं ही भूमिका संसदेची आहे. त्यासाठी संसदेत कायदे निर्माण झाले पाहिजे. तसेच डोंगर असतील, तुमच्या झाडं असतील, यांचं रक्षण होणं गरजेचं आहे. आज मोठ्या प्रमाणात डोंगरांचं उत्खनन केलं जातं, तोडले जात आहे. झाडं झाडांचं मुळापासून उखाडले जाते आणि त्याचं पुनरोपण केलं जात नाही किंवा तोडलेल्या झाडाच्या बदल्यात जी झाडं लावली जात ती पण लागली जात नाही. यासाठी सातत्याने आम्ही आवाज उठवत असतो. त्यासाठी की कुठेतरी हे जगलं पाहिजे, निसर्ग हा वाचला पाहिजे, त्यासाठी आम्ही या जाहीरनामा तयार केला. या जाहीरनामा जे काही उमेदवार आहे आता येणाऱ्या याच्यात जे उमेदवार आहेत त्या सर्व उमेदवारांना व त्यांच्या राष्ट्रीय पक्षांना आम्ही देणार आहोत.
दरम्यान या बैठकीमध्ये नदी संवर्धन, डोंगर टेकड्यांचं रक्षण, सातत्यानं होत असलेलं काँक्रिटीकरण, वृक्ष संवर्धन, शाश्वत विकास यांसारख्या पर्यावरणविषयक प्रमुख मागण्यांची अंमलबजावणी करणारा खासदार नाशिक आणि देशासाठी योग्य राहील असं सर्वानुमते ठरवण्यात आलं. दरम्यान विकासाच्या नावाखाली पर्यावरण भकास केलं जात असल्यानं जो विकासासोबत पर्यावरण देखील विकसित करेल असा खासदार निवडून देण्याची हीच संधी असल्याचं यावेळी ठरविण्यात आलंय. दरम्यान नाशिकमधील पर्यावरणप्रेमींच्या या आगळ्या वेगळ्या जाहीरनामा निसर्गाचं यामुळे सर्वत्र कौतुक केलं जातंय. तसेच या जाहीरनाम्याची चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.